गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. आणि दीपावलीचा आता तिसरा दिवस आहे आज आणि भरपूर सारे काम करून झालेले आहेत आपले आणि घराची सगळी स्वच्छता झालेली आहे फायनली. आणि आता करून घ्यायची देवपूजा, त्याच्या अगोदर करून घेणार आहे चहा. एक वेळेसचा चहा झालेला आहे, आता सोनूला उठवणार आहे आणि सोनूबरोबर चहा करून घेणार आहे. मेन म्हणजे आज केसाला मेहंदी लावून झालेली आहे आणि घर तर सुंदर दिसणारच आहे, त्याचबरोबर घरातली लक्ष्मी सुंदर दिसली पाहिजे म्हणून आता थोडं थोडं आपलं आवरणं सुरू केलेलं आहे. तिच्या हाताला मेहंदी, कारण दीदी ट्रिपवरून येणार आहे, मग दोघींच्या हाताला एकदाच मेहंदी काढून घेणार आहेत आम्ही. आणि आता चला राहिलेले कामं करून घेते. तर दोन तीन दिवस झालं ते पार्सल आलेले आहेत आणि लातूरला असताना एक दोन पार्सल आले तर आणि आता सगळं काम आवरले, म्हणजे तुमच्याबरोबर एकदा शेअर करता येते, तुम्हाला दाखवता येते की मी काय मागवले दीपावलीसाठी. आणि सध्या कशा ऑफर होत्या चालू दीपावलीच्या. हे बघा वॉलपेपर आहे आणि वॉलपेपर मी कुठं लावणार आहे, कशासाठी यूज करणार आहे हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. ग्रे कलरचं हे वॉलपेपर आहे आपलं. आणि दुसरं वॉलपेपर आहे सेम तसंच, पण ते आहे व्हाईट कलरमध्ये, म्हणजे एका व्हाईट कलर आणि एक ग्रे कलर असणार आहे. आणि हे दोन्हीचं कॉम्बिनेशन, घराचं कॉम्बिनेशन असल्यामुळे मी वॉलपेपर पण तसंच मागवलेलं आहे. आणि नंतर हे एक वॉलपेपर आहे, तर हे पण मला यूज करायचे आणि हे पण तुम्हाला दाखवणार आहे की मी कशासाठी यूज केलेलं आहे. आणि काही काहीतरी सामान माझं वापरून झाले, कारण मला ते पाहायचं होतं की कसं निघणार आहे ते, आणि तुम्हाला मग नंतर सांगायचं होतं ते. हे आपले पितळाचे भांडे, तांब्याचे भांडे घासण्यासाठी लिक्विड आहे आणि हे ऑनलाईन मागवले, अजिबात चांगलं नाही, जर कोण घेणार असेल अजिबात घेऊ नका, कारण घासताना स्वच्छ वाटायले आणि नंतर थोडेसे कलर बदलायला लागले त्याचा, म्हणजे एवढे स्वच्छ वाटना गेले, जसे पितांबरीचे स्वच्छ वाटते तसे वाटना गेले. पण ज्यांचे हात खराब होते, ज्यांना काही हाताचा त्रास असेल तर त्यांनी मात्र, कुणाला जर पितांबरीची ॲलर्जी होत असेल तर त्यांच्यासाठी चांगलं आहे. म्हणजे मला काही एवढं आवडलेलं नाही. आणि मेन हे तर वापरून एवढी खुश झालेली मी, ते तुमच्याबरोबर शेअर कर करायला लागले. हे सोरे आहे आणि हे स्टीलचा सोरे मागवलेला आहे, कारण पितळाचा सोरे आपल्याकडे होता पण त्याच्याने हात दुखतात, त्याच्यामुळं त्यावेळेस हा सोऱ्या मागवलेला आहे. आणि चकल्या करताना यूज पण करून झालेला आहे. एवढा छान आरामदायक सोऱ्या आहे हा. ज्यांना कुणाला जर मागवायचा असेल त्यांनी ऑनलाईन मागवा. आणि अडीचशे रुपयेमध्ये सोऱ्या बसलेला आहे आपल्याला, दोनशे तीस का दोनशे वीसला बसलेला आहे. एकदम छान सोऱ्या आहे आणि फक्त अडीचशेमध्ये बसलेला आहे. आणि मला खरं तर हे उपयोगाचा वाटलेला आहे. आणि आणखीन एक ऑनलाईन मागवलेला आहे, जी की आपले जी की आपल्या डेकोरेशनसाठी लागणार आहे.
आणि मिशोवर एवढी याची ॲडव्हर्टाईज व्हायला लागली होती, म्हणलं घेऊन तरी बघावं की कसं निघतंय ते. आता मी तुम्हाला चालू करून दाखवते. दिसायला तर छान दिसायला हे.
आत्ता एवढं नाही दिसणार, रात्री दाखव आहे.
रात्री दाखवते.
आत्ता पण दाखव, रात्री पण दाखव. चुकीचं बटन दाबत होतीस.
तरी लागत होते. बघा किती छान वाटायला लागले. आणि हे आणखी सुट्ट केलं नाही मी, मोकळं मोकळं केलेलं नाही. हे मोकळं केल्यानंतर आणखी भारी वाटणार आहे. तर हे एक मला आवडलेलं आहे. जर कुणाला घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकता. एकदा इथलं आवरते आणि लाडू करायला सुरुवात करते. हे तिरकं लागल्यामुळे कसं होईल,
हे कसं तिरकं लागलं नेमकं? सगळ्या साईडला करेक्ट आहे.
वाटायला का तुला?
मला तर वाटायलाच नाही.
थांब नाहीतर वरून वीस आहे ना आपलं ठरलेलं, तरी आणखी एकदा बघते आणि खालून एकदा मस्त इथंच दूध का दूध पाणी का पाणी. बघा वॉलपेपर आपला लावून झालेला आहे आणि कसं दिसायला लागलंय. मला तुम्हाला जर आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की छान वाटायले का नाही ते. मस्त वाटायला मला तर आवडले. बघा सोनूची झोप व्हायला लागली, बिचारा वॉलपेपर लावून थकलाय. बेसनची लाडू त्याच्यासाठी त्यासाठी आता कढई ठेवलेली आहे आणि डाळीचं पीठ आता मोजून घेणार आहे. आणि बेसन लाडूसाठी चार वाटे पीठ घेणार आहे. आणि हलकंसं दाबून घ्यायला लागले. कढई आता छान गरम झाली. पिठाचा डब्बा आता साईडला ठेवून देते. त्याच वाटीने बेसन पीठ मोजून घेतलंय, चार वाट्या बेसन पीठ झालेलं आहे. आणि ह्याच वाटीनं साखर घेतलेली दोन वाट्या आणि तूप घेतलेलं आहे पाऊण वाटी. गॅस आता बारीक करून घेते आणि थोडंसं तूप अगोदर टाकून घेते. आणि गॅस मंद ठेवायचा आहे भाजताना पीठ, आणि अधूनमधून थोडासा मिडियम केला तरी पण चालतंय, कारण बेसन पीठ हे लवकर भाजलं जाते. त्याच्यामुळे सतत आपल्याला आता जे झारे आहे ते चालवत राहावं लागणार आहे.
दहा मिनिट झालेले आहेत आपले आणि असा कलर आलेला आहे. आता आणखीन थोड्या वेळ मी चालू ठेवणार आहे. आत्ता जरी आपल्याला लाल वाटत असेल तर आपण ज्यावेळेस साखर टाकता त्यावेळेस आणखीन ते पांढरं होणार झालं, त्याच्यामुळे छानसा लाल कलर येऊ द्यायचा आहे. त्याच्याशिवाय पीठ भाजलं गेलं असं होत नाही. आणि थोडंसं आणखीन तूप पण सोडणार आहे पीठ, आणखीन काही सोडलेलं नाही. आणि आपल्या तुपापैकी आता एवढं आणखीन शिल्लक मी ठेवलेलं आहे, जर लागलं तर वापरायचं, नाहीतर मग शिल्लक तसंच ठेवायचं. बघा बेसन छान भाजलं गेलेलं आहे आणि ओलसर पण आलेला आहे. आता आपलं बेसन थोडं थोडं तूप सोडतंय आणि एकदा तूप व्यवस्थित सोडलं की आपल्याला नंतर बेसन भाजायचं बंद करून घ्यायचं. आणि कलर पण एकदम छान आलाय. आता पीठ आपलं पूर्ण भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाण्याचा एक शिपकारा द्यायचा आहे, म्हणजे अजिबात चिकट लाभ होणार नाही ते आणि टाळूला चिटकणार नाही, एकदम दाणेदार पीठ तयार होतंय. त्याच्यासाठी आपल्याला पाण्याचा शिपकारा देऊन घ्यायचा आहे आणि एकदा छानसा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केला तरी पण चालतं. पीठ परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता विलायची पावडर टाकून घेते आणि एकदा छानसा हलवून घेते आणि थंड करायला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि थोडंसं कोमट झालं की मग आता आपली पिट्टी साखर मिक्स करायची. पीठ चांगलं थंड झालेलं होतं आणि आता साखर पण मिक्स करून घेतलेली. आता एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला याला आणि लाडू वळून घ्यायचे. संध्याकाळचे आता आठ वाजलेले तर स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आता भाजी पोळी मला करून घ्यायची, कारण दीदी आणि यांनी पण आज संध्याकाळी येणार आहे. तुम्हाला मी केलेले बेसनचे लाडू पण मला दाखवायचे होते पूर्णपणे. आणि बेसनचे लाडू हे आपले चाळीस झालेले आहेत, बघा किती छान झालेले आहेत. आणि मस्त लाडू छोटे छोट्या साईजमध्ये केलेले आहेत, जास्त मोठे हे केले नाहीत, कारण कसं गोड बरेच जण जास्त खात नाही. दाखवते मी जवळ, एवढा सुंदर लाडू झालेला आहे आणि एवढ्याच आकाराचे सगळे लाडू मी करून घेतलेले आहेत. आणि आहे तर मी क्रीम लावलेली, कारण दोन तीन पिंपल्स आलेले दिसायले तर क्रीम लावून घ्यावी म्हणलं, कारण नंतर लक्ष्मीपूजनला आपल्याला थोडंसं आवरायचं असते, मेकअप ते करायचं असते, मग त्यावेळेला छान दिसणं महत्त्वाचं असते. आणि तुम्हाला आता मी हे फोडून दाखवते की किती मस्त झालेला आहे लाडू आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि अजिबात चिकट हे लाडू झालेलं नाही. बघू शकता किती सुंदर लाडू झालेला आहे आणि चवीला एकदम मस्त झालेला आहे. जर कुणाला बेसनचे लाडू करायचे असतील तर ह्या प्रमाणानुसार तुम्ही नक्की करू शकता. हा जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.